तर मित्रांनो, पुष्पा सांगत असता प्रत्येक वेळी मी खयच्या स्कीम मध्ये नसतोय नसतोय, पण त्यांनी बघा ऑनलाईन जाऊन फॉर्म भरून पुष्पाचे लगेच तीन हजार रुपये जमा. अकडे तर सांगता माका ही नको स्कीम ती नको, सुमडीत घेतल्यान सुमडीत होय की नाही? इल्या खयच्या अकाउंटवर इल्या खयच्या तुझ्या पोस्टा दिल्या?
जाते का घेऊन तर लाडक्या बहिणीचे पैसे इले काय करूया पार्टेचा? कोणाचे इले ते तुका मी सांगतो आधी. पुष्पाचे.
हा, पहिला बाबल्याकडे खबर कर.
अरे पुष्पाच्या अकाउंट मध्ये इले आणि माझ्या अकाउंट मधले गेले. करूया पार्टी, लाडक्या बहिणीची जोरदार पार्टी.
तू खाशी नाही जाशी.
मी काय नाही, उद्या करूया. चला आज मासे आणूया.
पोस्टात जाणार कोण?
प्राचीक सांगते पैसे काढूचे आहेत पुष्पाची, फोन लाव गो. दीड पंकजाक माहिती आहे दीड हजार रुपये इले ते ना, दीड नाही तीन.
तुका सांगायचा
गेला.
<laughs>
तो कट करीतच ना तसंच झालं.
ते का सांगायचा या कट कर.
तू सांग, तू सांगल्या तो कट करीत, पटकन सांग.
मी कसं सांगत, <laughs> मी सांगलंय कट कर म्हणून.
तरी पण तो ठेव.
आपण नावा घेऊन बोलायचं ना. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर सकाळचे सात वाजलेत आणि सकाळीच पाखरा बघा, भातात पाखरा आधी भरपूर येतात सकाळी सकाळी. पप्पा सकाळी हकून गेले तरी पण आत्ता बरीचशी होत. वातावरण बघा एकदम पिशवे वगैरे लावून पण काय पाखरा ऐकत नाही. हा ठीक बघा म्हणून आता हे बघा ह्या घेऊन इलय.
Turn on. Start recording.
बघा धुक्या बघा सकाळीच पडला.
चला आयडिया करून ठेवलंय, बघूया आता. सकाळीच पेपेटा लावून ठेवलेला पाखरांसाठी, कारण भात आहे बघा, हे असं सकाळीच भात पाखरा चोपतात, त्यामुळे त्याच्यातला तांदूळ बनण्याच्या अगोदरच भात चोपून टाकतात. हे बघा, मग असा पिवळा दिसतंय बघा. हे बघा, हे अशी त्रास देतात पाखरा. हे हे बघा पिवळी होत. तर तुमका जर सकाळीच फिरायचं असत तर सक सकाळीच उठान लवकर असा फेरी मारूच, फेरफटको मारूचो असत आणि वातावरण या बघूचं असत तर सकाळीच उठायचं लागतं. मेन म्हणजे मी आठ वाजता उठते, त्यामुळे तुमका सांगतोय. हे बघा पप्पाने काठी आणून ठेवलेली आहे डबं बाजू. तर चला मंडळी, आता ढोरा सोडूची आधी, ढोरांका आधी लावून येऊया, नंतर मग बघूया बाकीची कामं काय आहेत ती. काही पाखरा हाकून झाली आणि आता ढोरांका आधी सोडलेली आहे, त्यांका गडग्यात लावूया, बघूया राहतात काय. दररोज सोडताव तशी, पण मस्ती करतात म्हणून त्यांका लोडणे बांधलेले आहेत, नाहीतर अख्ख्या वाडी भर जातात. चला काळो आयो आमचो लय डामिसा, एकदा शेपडी वर केल्यान की बोकळ. ही बघा खाई गेली, बघलास? हले हले हय बघणार पण नाही, उकड लावायचो तरी. मग ते बघा मधीच, म्हणून त्यांका लोडणे बांधायचे लागतात. तिकडे इली की त्यांचा बघतोय पुढे, मधीच पळाक दाखवतोय त्याका. तर बघितलास पुढ्याच्या पुढ्यात उदाहरण घेतलास, लगेच त्या गायन मध्येच टर्न मारलाय. वाटे तिका माहिती झालेली आहेत खंयसून खंय पळाक हव्या आता, त्यामुळे ती थांबली नाही. तर चला पुणग्याकडे जाऊन येऊया. पुणग्यान वाट बघा, गणपती येऊचा म्हणून चकाचक करून टाकला ना एकदम.
पत्तेरो बित्तेरो सगळं टाकल्यान दगून. तर मंडळी बऱ्याच जणांचे माका फोन येत असतात, मेसेज असतात, अरे व्हिडिओ तुमचे येत नाही की काय. तर व्हिडिओ दररोज येतात, पण काही जणांचा ऑल ओव्हर बटन सेट नसल्याकारणान प्रत्येकाक काही वेळ येत नाहीत, त्यामुळे लाईक आणि काही जणांका आता ते व्ह्यूज दिसत नाहीत, कारण लाईक्स दिसतात, त्यामुळे व्हिडिओ चलत नाहीत खाली. तर काही जण आणि काही बरेच जणांचा असं असतं की दररोज सबस्क्राईब करत राहतात, त्यामुळे सबस्क्राईब केलेला अनसबस्क्रायबर होत राहता, कारण बऱ्याच जणांचे असे प्रॉब्लेम होतात. पण ती ठराविक लोक आहेत, पण ज्यांका माहिती आहे ती बरोबर करतात. तर लवकर व्हिडिओ काही जणांका दिसत नाही, नोटिफिकेशन वगैरे येत नाही, तर नोटिफिकेशन ऑलवर सेट करून ठेवा, त्यामुळे तुमका व्हिडिओ दररोज दिसतील. नाही तर बऱ्याच जणांचे माझ्याकडे फोन असतात की अरे व्हिडिओज येत नाही तुमचे, काय झाला काय. तर तसं काय नाही.
थांब जरा, कागद तेल
अकडे शाळेची तयारी चालली आहे, पुष्पाची शाळेची तयारी झाली आहे. पुष्पा शाळेत जाता की नंदन शाळेत जाता ह्याच कळत नाही, शाळेत कोण जाता ह्याच नेमके कळत नाही. वा वळवडे, चला मी भाकरी खातोय, रावा दे बाकीचा. मोठो काळो कोण शाळेत जाता तू की तो?
अशा
तुमच्या चेहऱ्यावर लाईट नाही, दोन साईड खकडे बल्ब लावून ठेवा. तू काय काढलेलो बल्ब तो थंय होतो तो
का तो का लावलो
खंय लावलास तो बघ त्या तुपा खाली या दितोय रे हो फुटलो, काय भानगड.
फुटला तसा ठेव लावून.
हे बघा बल्ब फुट्टाक लागले. प शंभराक दोन इले होत बल्ब मिठबावीत. तर महाली लोड इलो लाईटीवर, त्यामुळे सहा सात बल्ब असे फटाफट उडवान फुटलेत. काही जणांचे फ्रेश वेळच होते.
मग ती भाऊ बीज तुका देव बरी हा.
भाऊबीज मी हानीच होतोय तुका देव का रक्षाबंधन का.
ती शंभराक चार दोन
हे लगे शंभराक चार बल्ब
मी आणून देते दोन.
<laughs> दोन आणून देते बल्ब, शंभरात काम ओके करते. छा हे जमणार नाही.
चल जाऊया.
अब ढोरा गेली जामसणकरांच्या तर खयच्या घालू. सकाळी तू इशी एकांत बसून कशाला, काम काय नाही तुका.
कपडे धुतलं वाळात मस्त की आंघोळ केलंय सकाळी.
हम्म, बरं गेलं. सकाळी तुका पाकरा पप्पाने काम सांगले नाही पाकरा अकूचा, मग अरे पाकरा अकूची पप्पांच्या झाल्याने त्याका पाकरा अकूक बोलावून घेऊन
हो माका कामा मरणाचा विचार त्याका. कपडे धुवचे अजून दळण काढूचा.
गाय त्या जामसणकारांच्या थंय गेली रिगली मदीत ती, तिका भट्टांच्याकडे लाईत होतं.
मासे तरी घेऊन ये जा मिडबाईतनं.
बरं उपवास.
आम्ही खाऊची, तू नको खाव. पुष्पा ती बारी तरी उघड जा.
अरे
काय तुका सांगा, काळोखात तुमका रवाची सवय घुबडेल्यासारखी झाला त्या काळोखात रवा.
काळो घातलेले बाबा ती ढाकता
सकाळीच उघडायची बारी ती ना उजेड बा आता किती इलो तो.
पायार आपल्या माणूस आपल्या पायार धोंडो मारून घेणार.
कशे
एक माणूस धोंडो मारल्याच जमा.
चल देतच तर ती चाय. लाईट लावू नको ती नको, पण भारी आहे तरी उघड.
बारी ढाकतात वाऱ्यान.
कसे का डिमरा लावा.
बिस्किट हव्या.
बिस्किट नको, एक अळवडी दी.
ती एक बाजूची आहे त्याच्यापुरती दोन वाजले.
हे आता त्यांनी तिसरी मागल्यानंतर मग काय करतलं?
हो. तो नाही मागणार तिसरी ते काय.
ये सरबरीत नाही तर का
हे दोनच भाजले.
दोनच कसे का?
त्या
एका जो पाहुणं इलो समजा
तो इलत त्या बाजूचेच.
कदम इरडीन तोपर्यंत मारा नाही म्हणा, चपली असतात मनात घरात बुतूर, पण तू पाहुणे येणारच नाही तू असताना, म्हणून ते सांगतात चला आम्ही जाऊया, मग काहीतरी दुसरं द्यायचं.
फरसान देते.
फरसान नको
तू अळवडी मागणार आता आमका माहित नको. मी त्याच्या पुरती दी त्याका दोन तेव्हा चार भाजायचे होते.
रे, पण तुका अक्कल हवी नाही तर काय. बिस्किटा कोण खाताई? फरसान कसला आता एक मूठभर.
नको तर तुझ्या खेळ करूक माका टाइम नाही, माझा काम आहे.
<laughs> तुका मेमरी नाही ती म्हणून उगीच तुका बोलताव त्याचा कारणच ता.
हो, उगाच भाजून ते नरम होतच मग.
त्याचा भाकरीवर मी नेतय दोन खाऊ आणि भाकरी भाजून ठेवल्या ना त्याच्यावर नेन ना मी.
मग थंयच भाज.
भाजीत नाही तू देतच तर ती.
अरे माका काम.
तर मित्रांनो पुष्पा सांगत असता प्रत्येक वेळी मी खयच्या स्कीममध्ये नसतोय नसतोय, पण त्यांनी बघा पाठचून फॉर्म भरून पिंक्याचे इले नाहीत आधी महिनोभर आधी फॉर्म भरून, पण पुष्पान दोन दिवसात ऑनलाईन जाऊन फॉर्म भरून पुष्पाचे लगेच तीन हजार रुपये जमा.
आणि कसा जाणार तर घेणार मी.
मग तू हजार रुपये घेऊ गयो असते, दीड हजार त्याच्यातले तू घेऊ गो.
हा
पुष्पा माझ्या दीड हजार रुपये कर अकाउंटवर, पुणग्याने मी मग असे आणून जाऊची. मग
नको आमका दीड हजार रुपयाचे मासे का.
दीड हजाराचे खाऊचे थोडेच, शंभर रुपयाची कालवा आणली की काम मिटलं.
चल बाबा कपडे चुकले.
पुष्पा काय म्हणणार तुझा?
फरसान उघडं नाही ठेवलं रे.
पण तू कामाक भारीच लावलं.
का?
अकडे तर सांगता माका ही नको स्कीम ती नको, सुमडीत घेतल्यान सुमडीत होय की नाही? इल्या खयच्या अकाउंटवर इल्या खयच्या तुझा
जाते का घेऊन तर एक
पोस्टा.
पोस्टा दिल्या. पुष्पा असताना विचार करून यावा माणसानू. हे बघा <laughs> जेवढे पाहुणे तेवढंच त्यांका अळवडे अळवडे म्हणा किंवा काय हो म्हणा.
हम्म.
दीड पंकजाक माहिती आहे दीड हजार रुपये इले ते ना, दीड नाही तीन.
तुका सांगायचा
गेला.
<laughs>
तो कट करीतच ना तसंच झालं.
ते का सांगायचा या कट कर.
तू सांग, तू सांगल्या तो कट करीत, पटकन सांग.
मी कसं सांगत? <laughs> मी सांगलंय कट कर म्हणून.
तरी पण तो ठेव.
आपण नावा घेऊन बोलायचं ना. मग आता पार्टी कधी करूया मग? पार्टी करूया आपण. मासे आणूया आम्ही. हजार रुपये तू आमका दी, बऱ्याच दिवसांनी तुझ्या अकाउंटवर इलेली.
ए
करूया पार्टी, लाडक्या बहिणीची जोरदार पार्टी.
तू खाशी नाही जाशी.
मी काय नाही, ब- बाहेर करूया आपण चुलीवर. पण घे, चल आणूया.
आता आणि
आधी अगोदरचे पाचशे रुपये द्यायचे मग पार्टी कर.
खयचे पाचशे रुपये खयचे तुझे?
अरे विनू कधी यायचं?
इलो असं वाटतं. फोन नाही काल केला ना म्हणजे इलो हा. उद्या करूया, चला. आज मासे आणूया.
पोस्टात जाणार कोण?
प्राचीक सांगते पैसे काढूचे आहेत पुष्पाची. फोन लाव गो. पावती भरून ठेव, पुष्पाक पाट घेऊन येतंय झालं तरी.
थांब जरा, ए थांब.
पटापट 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 ढवळ. तुका जेवण करू कुक कोणी बनवल्यानंतर म्हणते ह्या काय ह्या संध्याकाळ होईत मासो भाजी दाग.
ए थांबे, विनूचा फोन येतो.
स्पीकरवर टाक.
हॅलो हॅलो, आहेस कुठे?
बोल गो. इकडे
कुठे?
गावी.
गावी कधी आलास?
आपण सकाळी
सांगितलं नाही ते मला.
रात्री निघालो.
अरे वा. मग लाडक्या बहिणीचे पैसे इले आहेत, काय करूया पार्टेचा?
<laughs>
आवाज कर, आवाज कर.
क्या बात आहे.
हा
कधी तर सांग. मी आज काय नारिंगेत नाही, पण उद्यापासून येईन नारिंगेत.
हे वा.
इले नव्हते इतके दिवस.
हा
मग तुका आधी इले नाही?
कोणाचे इले ते तुका मी सांगतो आधी. पुष्पाचे.
पुष्पाचा फॉर्म भरलेला?
मी भरले आता इल्यार इल्यार दोन दिवसात पैसे इले म्हणजे कमाल कर.
आयला इल्यार भरल्यावर इले पण अकरा नाही.
हा
अरे मग भारी.
मग पार्टी घेऊया ना.
अरे होय, मग आता तर होईल.
हा
हा, बाबल्याक सांगितलं की नाही?
बाबल्याक चांगलं.
हा, पहिला बाबल्याकडे खबर कर.
अरे पुष्पाच्या अकाउंट मध्ये इले आणि माझ्या अकाउंट मधले गेले.
हम्म.
भेंडे धरले काय रे तिथले?
हो.
नाही अजून. अरे मी आत्ता इलोय.
हा मागे गेलासच नाही तू.
हा, माका अजून वाजले बघ किती,
किती वाजले?
म्हणजे लेट झाला आता.
लेट झालं. बरोबर.
आता मी जरा फिरणार,
फिरणार.
सवाल घेणार, आधी जरा बघणार काय आहे ते हातावर.
हा हा जरा ते हाल हवाल मला ते भेंड्यांचं सांग जरा. तुझे ते एवढेसे होते ते केवढे आले ते.
ए बाळा, ठीक आहे.
बरा झाला इलोस तो. दोन दिवस पाखरा हकूक माणूस कोण नाही शोधतोय मी.
काय खूप
पाखरा हकूक.
कसली आता पाकरा खय येऊक लागली, भात खाऊक येऊक लागली, पोचावला.
भात मग अरे कापू झाला.
हा तापूक पण झाला.
तू झोडायला आहेस ना, तुला काय तसं काम नाही, ते भात झोडायचं झोडायला येणार आहेस ना?
काय काय? Yes yes.
हं, चालेल चालात.
लाडक्या बहिणींच्या अकाउंटवर पैसे इले आणि भावाच्या अकाउंटवरचे गेले. <laughs> तर हीच खरी गंमत होती, बहिणीच्या अकाउंटवर इले आणि भावाच्या अकाउंटवरचे गेले सगळे पैसे. आता काय राहुल तुझं तांदूळ नीट करूची होता तू.
हम्म.
पैसे यावर जमा करा माझ्या खात्यात.
हो.
थांब, प्राचीक सांगतोय माझ्या अकाउंटवर टाकूक सांग, ट्रान्सफर कर म्हणून सांगतोय ते का. थांब
का करू शकत ना.
सांगतोय रे का <laughs> कोणाक तुका?
तसा करूक नाही हा. दंड आला तेंका.
<laughs> चला मी आधी ढोरा बघते, माझी ढोरा काय तिथं.
का.
पुणग्या ही कुंडी घेऊन जात एक रोप नेव आधीच नेव का माका घराडे नको दिसाक. विनू इलो तर नेतो, लक्षात ठेव. गुलाबाची फुलं पण मस्त धरली आहेत, पण एकच धरला. चला गो. अशा प्रकारे मित्रांनो इथेच थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. जर व्हिडिओ आवडले असल्या आवडलो असतात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि आम्ही चाललो आता घरात.